तर या ठाकरे चित्रपटाचे दिग्दर्शक अभिजीत पानसे मात्र नाराज झालेले आहेत आणि अभिजीत पानसे अर्धवटच चित्रपट सोडून या ठिकाणाहून निघून गेले असं देखील कळत आहे. पानसे जेवायला गेलेत, परत येतील असं मात्र यानंतर सावरासावर करताना संजय राऊत यांनी म्हटलंय. ठाकरेच्या मानापमाना नाट्यावर राऊत यांनी आता प्रतिक्रिया दिलेली आहे. पानसे जेवायला गेलेत, ते परत येतील असं म्हटलंय. दिग्दर्शक आहेत अभिजीत पानसे आणि ते अर्ध्यातूनच उठून गेले होते. कुटुंबियांना जागा न मिळाल्यामुळे पानसे नाराज झाले आणि ते या चित्रपटाच्या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत, या थिएटरच्या इथून निघून गेलेले आहेत आणि पानसे जे आहेत ते जेवायला गेले आहेत, ते लगेचच परत येतील असं देखील संजय राऊत यांनी यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. ही आवरा संपूर्ण प्रकरणानंतर संजय राऊत त्यांना समजावताना देखील पाहायला मिळाले, परंतु पानसे जे आहेत ते आपल्या
कोण म्हटलं निघून गेले? इथे सगळं हे आत्ता आलेले आहे, सगळे फिल्म संदर्भातले प्रमुख लोक आम्ही सगळे बाहेर होतो आणि प्रत्येकजण येऊन जातो. हा सिनेमा ज्यांनी पाहिलेला नाही, निमंत्रितांसाठी आहे, uddhav thackeray निमंत्रित आहे, ते पाहतायत. आमचं काम आहे त्यांच्याशी संवाद साधणं. ते मगाशी लवकर गेले आणि मला जाताना सांगून गेले की मला कोणत्या कामासाठी जायचं.
तर अभिजीत पानसे जे आहेत ते चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत आणि त्यांनीच हा ठाकरे हा चित्रपट जो आहे तो साकारलेला आहे पूर्णपणे. आणि आपण बघू शकतो संजय राऊत आणि अभिजीत पानसे बोलत होते आणि बोलत असताना त्यांचा बॉडी लँग्वेजवरूनच कळत आहे पानसे जे आहेत ते नाराज झाले होते आणि मानापमानाचं नाट्य या ठिकाणी रंगलं आणि त्यानंतर अभिजीत पानसे आपल्या कुटुंबियांना घेऊन या ठिकाणाहून थेट निघून गेले. थेट जाऊया आमचे राजकीय संपादक विलास आठवले यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सर, आपण बघतोय की या ठिकाणी